कोणताही क्लास न करता तुम्ही पण बनवू शकता असा छानपैकी मी बटरस्कॉच केक बनवलेला आहे. तर कसा बनवायचा चला बघूया पुढेच. तर मी ना अडीचशे एम एल प्रीमिक्स घेतले घेतलेला आहे, ते आहे व्हॅनिला प्रीमिक्स आणि ते त्यामध्ये ना इसेन्स ॲड करायचं आहे. तर मी व्हॅनिला इसेन्स ॲड केलं आणि एक दोन च एक चम्मचभर तेल टाकायचं आणि छानपैकी हलक्या हाताने ते बॅटर व्यवस्थित हलवून हलवून मिक्स करायचं आणि एकाच साईडने मिक्स करायचं बरं का, एकाच डायरेक्शनमध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि केक टिनला आहे ना बटर पेपर लावून ऑइल लावून छानपैकी ते बॅटर त्याच्यात टाकायचं आणि तोपर्यंत आहे ना गॅसवर पातेलं ठेवायचं गरम करायला. तर चांगलं टॅप करून घ्यायचं आणि त्यातले बबल्स व्यवस्थित निघाले पाहिजे बरं का. बबल्स निघाले की व्यवस्थित त्यातले एअर बबल निघाले तर केक चांगला टम्म फुगतो. तर असं टॅप करून घ्यायचं ते बबल्स निघत आहे तोपर्यंत. आणि पातेलं पण गरम झालं होतं तर मी त्यात ते ॲड केलं आणि अर्धा तास आपलं मंद आचेवर होऊन द्यायचा आणि मधून चेक करत राहायचा अधूनमधून बरं का. त्याच्यावर जड वस्तू काहीतरी ठेवा तुम्ही. तर म्हटलं आता क्रंच बनवूया, त्यासाठी शुगर टाकलेली आहे आणि कॅरमाइज करून घ्यायची शुगर, त्यात का बदाम कुटून टाकायचे आणि आपलं कॅरमल बी तयार झालेलं आहे इकडं. तर केक बी रेडी झालेला आहे बरं का मस्तपैकी आणि किती छान टम्म फुगला बघा. चेक करून बघायचा आहे झाला की नाही. आणि इकडं आहे ना केक पण रेडी झालेला आहे. तर मग मी छानपैकी केक काढून घेतला आणि आपलं क्रंच काढून आणि त्याला आहे ना वाटून घ्यायचं असं म्हणजे ना खलबत्त्यात घालून कुटून काढायचं आणि क्रंच रेडी होतो आपला. तर इथं मी ना शुगर सिरप ॲड क तयार केलं, त्यात एक चम्मच साखर आणि व्हॅनिला इसेन्स ॲड केलं आणि ट क्रीम दोनशे एम एल क्रीम घेतली आहे. तर बीटरने व्यवस्थित बीट करून घ्यायची. आणि मी पहिले ना ज्यावेळेस नवीन केक बनवायला घेतला ना त्यावेळेस माझ्याकडे बीटर नव्हतं, आपलं लोणी फेटायचं असं ना मी त्याने केक बीट करायची बरं का. आणि नंतरून छानपैकी असा केकचे ना लेअर पाडून घेतले दोऱ्याने. आधी चे चाकूने ना त्याला मार्क करून घ्यायचा आणि तसं दोरा टाकून व्यवस्थित असे लेअर काढ असे माझे चार लेअर मी काढले आहे दोरा काढून. आणि नंतरून आहे ना छानपैकी ना त्याच्यावर टर्न टेबल न वापरतासुद्धा तुम्ही केक बनवू शकता. पातेलं ठेवायचा आणि त्याच्यावर ताट ठेवून तुम्ही टर्न टेबल बनवू शकता. नंतरून आहे ना मी ना पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरली आणि हळूहळू म्हणजे असं लेअर ठेवून त्याच्यावर शुगर सिरप ॲड केलेला आहे आणि नंतरून क्रीम ॲड करायची. असे हल शुगर सिरप व्यवस्थित ॲड करायचा आणि क्रीम थोडं थोडं टाकून व्यवस्थित करून घ्यायचं. पॅलेट नाईफ नसेल तुमच्याकडे तर स्टीलची स्केल असते ना आपली, त्यानेसुद्धा तुम्ही ना फिनिशिंग देऊ शकता बरं का. तर त्याने किंवा आणि स्क्रॅपरने आपण फिनिशिंग करतो ना, तर स्क्रॅपरऐवजी तुम्ही ना आपलं क्रेडिट कार्ड असतं ना त्यानेसुद्धा तुम्ही केकला आहे ना फिनिशिंग देऊ शकता. आता मी पहिले ना केकला आहे ना क्रम कोट करून घेते आणि अर्धा तास तुम्ही तो फ्रीजमध्ये ठेवायचा. क्रम कोट करून ठेवला का मग नंतरून फिनिशिंग छान छान होते. नंतरून मग व्यवस्थित क्रीम मी लावून घेतली आणि ना छानपैकी त्याला आता स्क्रॅपरने आपण सेट करून घ्यावं. स्क्रॅपर नसलं तर क्रेडिट कार्ड पण तुम्ही यूज करू शकता. आपल्याकडं जुनं क्रेडिट कार्ड असतं, ए टी एम कार्ड असतं, त्याने तुम्ही त्याला फिनिश करू शकता किंवा कपड्यांमध्ये आलेलं ते प्लॅस्टिकचं असतं ना, त्यानेसुद्धा होऊ शकतं बरं का. तर फिनिशिंग झाल्यावर येल्लो कलर घेतला आणि दोन तीन ड्रॉप टाकून असा फेंट येल्लो कलर मी बनवून घेतलेला आहे. आणि ना नोझल कोणतं वापरलं तर मी एन वन हे नोझल वापरून वापरणार आहे. तर आधी ना त्याला गोल्डन कलरने बॉर्डर करून घ्या. जे आपण छोटीशी कलर केलेली आहे ना, थोडासा अर्धाच केकला खाली कलर केलेला आहे ना, त्याला गोल्डननी ना बॉर्डर करून घेऊ. आणि एन वन नोझलने मी ना फ्लावर्स काढून घेतलेले आहे येल्लो कलरनी. आता पिंक कलरनी ना मी ना चौदा नूर चौदा ह्या नोझलनी ना असे छोटे छोटे फ्लावर्स काढून घेतलेले आणि खाली बी तेच केलेले आहे. आणि नंतर ना त्याच्यावर असे सिल्वर कलरचे बॉल टाकायचे, त्याने छानपैकी अशी केक ॲट्रॅक्टिव्ह दिसतो. आणि माझ्याकडे छोटे पण आहे ना, मग ते सुद्धा मी स्प्रेड केलेले आहे. तर असा छान आपला केक रेडी होतो बरं का घरच्या घरी. जो केक घरी घरचा केक खायला जी टेस्ट असते ना, तशी बेकरीच्या केकला नसते बरं का. ते किती दिवसाचे असते ते माहीत नाही. तर असं मग घरी आपण बनवू शकतो, खूप सोपे आहे. तर कट करून दाखवते तुम्हाला केक. आमची ॲनिव्हर्सरी होती माझी, तर मी ना केक बनवला आणि जसं मला केक बनवायला लागलं येत यायला लागले ना, मी घरीच बनवते. तर बघा लेअर पण किती छान पडलेले आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.